आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे. ग्रामपंचायत लोरे जिल्ह्यातील एक स्मार्ट ग्रामपंचायत म्हणून निवड करण्यात आली आहे. आपलं काम हे इतर ग्रामपंचायतींसाठी निश्चितच प्रेरणादायी आहे. आपल्या याच कार्याचा सन्मान म्हणून kokanshahiच्या या शाही मंचावर आपल्याला सन्मानित केलं जात आहे. आदर्श ग्रामपंचायत लोरे, आदर्श गाव हिवरे बाजारचे आदर्श सरपंच पद्मश्री माननीय पोपटराव पवार सर यांच्या हस्ते आपल्याला सन्मानित केलं जात आहे. ग्रामपंचायत लोरे. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.